हाय माझ्या लाडक्या मित्रमैत्रिणींना, कसे आहात सगळेजण? आपल्या seemazendevlogs या चॅनलमध्ये माझ्या सगळ्या लाडक्या मित्रमैत्रिणींचे मनापासून स्वागत करते. दिवाळी जवळजवळ संपलेली आहे. हो, तुळशीच्या लग्नापर्यंत संपत नसते, पण तरी पण जे मेन जे विधी असतात किंवा ज्या ऍक्टिव्हिटीज म्हणू शकतो आपण 5-6 दिवसाच्या, त्या सगळ्या झालेल्या आहेत. पूजा वगैरे ह्या सगळ्या गोष्टी. भाऊबीज काल झाली. मला आहे ना कधीच भाऊबीज भाऊबीजेच्या दिवशी साजरी करता येत नाही. भरपूर असं होतं की चला या घरी या, म्हणजे भाऊ भाऊजे वगैरे बोलवतात. पण आहे ना आता असं होतं ना की एवढं रुटीन घरामध्ये सेट झालंय ना की त्या पोरांना घेऊन सगळा तो बोरिया बिस्तारा घेऊन तिथे जायचं खूप कंटाळा येतो. आणि आता जस्ट भावाच्या फ्लॅटच्या पूजेला पण जाऊन आले ना, तर तेव्हा भेट झालेली आहे. तर त्याच्यामुळे असं वाटलं जरा कंटाळा आल्यासारखं झालं, म्हणलं जाऊ दे, नंतर त्यांनाच बोलवता येईल. शक्यतो आहे ना भाऊबीजेला तोच येत असतो माझ्याकडे. तर जेवण वगैरे, परत ओवाळणी, ह्या सगळ्या गोष्टी होतात त्या दिवशी. आणि आता रुटीन चालू होणार आहे सोमवारपासनं. सानवीची शाळा चालू होतीये. इतक्या दिवस 8-10 दिवस मस्तपैकी सकाळी निवांत असायचं, 7 वाजता उठा, 8 वाजता उठा, कोणी विचारणार नाही, निवांत सगळं चालायचं. आणि त्यात तर ना 2 दिवस सानवी पण नाहीये. सानवी तिकडेच गेली, मामाच्या घरी राहिली. ज्या दिवशी मी पूजेला गेले ना त्याच दिवशी ती तिथे राहिली. तर त्याच्यामुळे इतकं मस्त निवांत रिलॅक्स होते ना. पण आता सोमवारपासून शाळा चालू झाली आणि चालू होणार आहे. आणि पुन्हा एकदा जे रुटीन आपलं चालू होणार, 5 वाजता उठायचं ते रात्री 1 वाजेपर्यंत आपली गाडी चालू राहणार आहे. आणि भरीतभर यावेळेला आता फर्स्ट टाइम अगस्त्य शाळेत जाणार आहे, त्याची सुद्धा सोमवारपासून शाळा चालू झालेली आहे. तर आता ते जास्त सर्वात मोठं टेन्शन आहे, तो कसं राहणार, रडणार, ह्या सगळ्या गोष्टी होणार. मला त्याला ऍडजस्ट करता करता 15 दिवस आरामात जाणार आहे. म्हणजे एक तर सानवीचं सगळं आवरून द्यायचं, त्या सगळ्या झोपेमध्ये टेन्शन मध्ये असं नाही का, म्हणजे गळून गेल्यासारखं, झोप आल्यासारखं होत असतं. आणि त्याच्यामध्ये परत अगस्त्यचं आवरायचं, त्याला शाळेला पाठवायचं, त्याचं ते रडारडी हँडल करायची. पुढचा आठवडा माझा खूप डिफिकल्ट जाणार आहे, सर्वात मोस्ट चॅलेंजिंग जाणार आहे. तर त्याच्यामुळे आहे ना आता हे राहिले 2 दिवस माझ्या आरामाच्या आणि आनंदाचे, ते मी निवांत जगून घेणार आहे. आणि पसारा बघू शकता, हा सगळा पसारा माझ्या कपाटातले कपडे आहेत, हे सगळे माझ्या कपाटातले कपडे आहेत. तरी याच्यामध्ये साड्या नाही आहेत बरं का, फक्त ड्रेस आणि जे वेस्टर्न वेअर आहेत ना तेच आहेत. कारण ना इतके दिवस झाले ना माझं चाललंय की काढायचे जे काही खराब झालेले कपडे, शॉर्ट झालेले कपडे, टाईट झालेले कपडे पूर्ण काढून टाकायचे, पण त्याला ना मुहूर्तच लागत नव्हता. आणि आता दिवाळीच्या नाही का साफसफाईच्या ह्याच्यामध्ये वगैरे मी काढणार होते, पण रोज काही ना काहीतरी वेगवेगळ्याच ऍक्टिव्हिटी यायच्या. तर त्याच्यामुळे मी काल म्हणलं की नाही आता काढूच या. काल रात्री म्हणजे काल संध्याकाळपासून हे सगळं चाललेलं आहे बघा, घड्या वगैरे घालून ठेवल्यात मी. आणि जे छोटे झालेले कपडे आहेत ते सगळं मी बाजूला काढून ठेवलेलं आहे. आणि आता ही सगळी फक्त ओके कपडे आहेत, आता ही प्रॉपरली घड्या घालून सेपरेट सेपरेट ठेवायची आहे. मला ना असे ह्याला म्हणजे ऍक्च्युली असे मोठे मोठे आहेत माझ्याकडे हे कव्हर, याच्यामध्ये नाही का एक साथ 5-6 कपडे बसतात, पण ना असे छोटे छोटे घ्यायचे सिंगल पॅकवाले अशा प्रकारचे.
अशा प्रकारचे घ्यायचे, म्हणजे ना ते एक साथ राहतात सगळे सेट. साड्या पण त्याच्यात त्यांना छान राहतात आणि ड्रेस पण चांगले राहतात. तर बघूयात तसले मी आता ऑर्डर करणार आहे. ऑर्डर केले की मी तुमच्याशी शेअर करेल. आणि हा सगळा पसारा आता मला आवरायचा आहे आणि आज सानवी पण रिटर्न येणार आहे, तर आजचं पण खूप सारं बिझी शेड्यूल राहणार आहे. आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि हो, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आणि लाईक केलं ना की त्याच्या शेजारी एक हाईप नावाचं ऑप्शन येतं, त्या हाईपवर तुम्ही क्लिक केलं ना की काही पॉइंट्स माझ्या नावावर ऍड होतात आणि आपलं जे चॅनल आहे ना ते ग्रो होण्यास त्यांनी मदत होतं. आणि आता सध्या ना जर व्ह्यूज कमी झालेले आहेत माझ्या व्हिडिओचे, मला माहिती नाही का काय झालेलं आहे, कारण मध्ये मध्ये नाही का आपले कंटिन्यू व्हिडिओ येत नसल्यामुळे युट्यूब काय करतो, ऑटोमॅटिकच आपले व्हिडिओ थांबवतो, म्हणजे जे काही व्ह्युअर आहेत ना त्यांच्यापर्यंत पोहोचवतच नाही. तर ते बळणीच आपल्याला सगळ्यांकडे ऍडव्हर्टाईज केल्यासारखं करावं लागतं. युट्यूब स्वतः तर काय पोहोचवत नाही. त्याला कसं डेली कंटिन्यू आपले व्हिडिओ पाहिजे, कंटिन्युटी खूप महत्वाची आहे व्हिडिओमध्ये. आणि तेच माझी नसल्यामुळे ना आता जरा सध्या व्ह्यूज खूप डाऊन झालेले आहेत, तर त्याच्यामुळे ना प्लीज सपोर्ट करा. तुम्ही जर लाईक केलं आणि कमेंट केलं ना तर आपले व्हिडिओ जास्त पुढे रन होतील आणि पुढे युट्यूबला पण कळेल की हा हिचे व्हिडिओ लोक बघतायत, लाईक करतायत आणि ते पण जरा थोडं पुढे नाही का बाकीच्या लोकांपर्यंत पोहोचवतील. तर असो, तुम्हाला रिक्वेस्ट केली मी जी करायची होती ती, तर शेवटी तुम्ही एक वेळेला सबस्क्राईब नाही केलं तरी चालेल. आता जवळजवळ आपले ना 3000 सबस्क्रायबर होणार आहेत लवकरच आणि ते सबस्क्राईब तर कराच, ते नाही केलं तरी चालेल, पण लाईक मात्र नक्की करा, कारण व्ह्यूज खूप महत्वाचे आहेत. तर चला हा सगळा पसारा आवरून घेते आणि आता सानवीची वाट बघते, पुढे काय काय होणार आहे बघूयात. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आपल्या आयांना ना सर्वात मोठी सतवणारी काळजी म्हणजे ना आपली मुलं कधी कधी भाज्या खायला मागत नाहीत. सगळीच मुलं खातात असे नाही, आणि जर दिसलं भाज्या वेगवेगळ्या प्रकारच्या तर त्यातलं काही काही भाज्या त्यांना काढून टाकायची सवय असते. तर त्याच्यामुळे ना आपल्या सगळ्या आयांचं फेवरेट रेसिपी, सर्वात सोपी आणि मुलांच्या पोटात सगळं काही हेल्दी गोष्टी घालण्याचे एकदम सोपा मार्ग म्हणजे पराठा. तर माझ्याकडे ना घरामध्ये मी नेहमी वेगवेगळ्या प्रकारचे पराठे करत असते, जेणेकरून मुलं ना सगळ्या भाज्या आवडीने खातील आणि त्या त्यांच्या पोटात पण जातील. तर तुम्हाला ना क्विकली पराठा सांगते, मेथीचा पराठा. जर तुमच्या घरात फ्रेश ताजी मेथी नसेल तर तुम्ही कशा प्रकारे करू शकता हे जस्ट मी तुमच्याशी शेअर करते. इथे बघू शकता तुम्ही गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, थोडंसं ज्वारी आणि थोडंसं बेसन पीठ घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये ना मी आपली जी कसुरी मेथी असते, डीमार्टमध्ये गेला ना तुम्हाला एकदम स्वस्तामध्ये चांगलं मोठं पॅकेट मिळतं, ती आणून ठेवायची. आपल्या रश्श्याच्या भाज्या त्याच्यामध्ये आपण टाकतोच, पण ना अशा पराठ्यामध्ये सुद्धा जर तुम्ही टाकला ना इतका मस्त मसाला मेथी पराठा तयार होतो ना त्याचा की बस. आणि लसूण पेस्ट टाकायची आहे, जिरं वगैरे तुम्हाला जिरं पावडर वगैरे टाकायची असेल तर टाकू शकता, हिरवी मिरची टाकायची असेल तर टाकू शकता किंवा लाल पावडर टाकायची असेल तर टाकू शकता. इथे मी ना लाल मिरची पावडर टाकलेली आहे, हळद टाकलेली आहे थोडीशी आणि कसुरी मेथी भरपूर टाकलेली आहे. म्हणजे जसं आपण आपला मेथीचा पराठा करतो ना त्याच टाईपमध्ये होतो हा.
पण ऑफकोर्स टेस्ट वेगळी लागते, कारण फ्रेश मेथी पराठा वेगळा लागतो जरा चवीला आणि हा कसुरी मेथीचा पराठा थोडासा वेगळा लागतो. हा थोडासा आहे ना मसाला पराठा टाईप लागतो. पण आहे ना मुलांना खरंच बटर वगैरे लावून दिला ना तर खूप छान छान पण लागतो आणि हेल्दी पण आहे. तर असा आहे ना झटपट पराठा तुम्ही नक्की करून बघा. असाच एक पराठा मी अजून सुद्धा पुढे दाखवणार आहे आजच्याच व्हिडिओमध्ये, कारण आहे ना आपल्या प्रत्येकाच्याच घरामध्ये कुणी ना कुणीतरी म्हणजे असं असतं की जे भाज्या खायला नाकडोळे मोडत असतं. तर त्याच्यामुळे लहान मुलं असू दे, मोठी माणसं असू दे, सगळ्यांना झटपट असा आपण करून देऊ शकतो. आणि खूप स्वयंपाकाचा कंटाळा आला ना की म्हणजे भाजी बनवा, चपाती बनवा, भात बनवा, वरण, हे सगळं बनवायचं जर कंटाळा आला असेल तुम्हाला तर पराठे हा सर्वात एकदम क्विक ऑप्शन आहे. बघू शकता तुम्ही, मस्तपैकी लाटून घेतलेला आहे मी हा पराठा आणि दोन्ही बाजूने छान असं बटर लावलेलं आहे. आता मी कधी कधी ना शक्यतो तव्यावर बटर लावत नाही, कारण काय होतं ना तव्यावर बटर लावलं ना की खूप जास्त धूर होतो. शक्यतो काय करायचं, तव्यावर आहे ना थोडंसं तेलावरच हा छान असा भाजून घ्यायचं दोन्ही बाजूने. हवा असेल तर तुम्हाला झाकण ठेवू शकता तुम्ही, पण याच्यामध्ये ना झाकण ठेवायची गरज नाही या पराठ्यामध्ये, कारण शिजण्यासारखं काहीच नाही. हा नॉर्मली चपातीसारखा पराठा आहे आणि कसुरी मेथी ऑलरेडी ड्राय आहे. आपला जर फ्रेश मेथी पराठा केला ना तर थोडंसं झाकण ठेवलं म्हणजे तो त्यातली मेथी जरा शिजते आणि दातात वगैरे अडकत नाही. पण ह्याच्यामध्ये तसा काहीच प्रॉब्लेम नाहीये. आणि इथे मी तेल न लावता डायरेक्टली बटरच लावलं, पण मला शक्यतो मी बटर आहे ना बाहेर आपण काढला ना ताटामध्ये तर तेव्हा मी लावत असते. तर बघू शकता तुम्ही इथं मस्तपैकी असा आपला झटपट मेथी पराठा झालेला आहे. आणि अशाच प्रकारचा अजून एक हेल्दी असा झटपट होणारा पराठा तुम्हाला अजून एक बघायला मिळणार आहे. तर असं आता ना सुट्ट्या संपलेल्या आहेत सानवी मॅडमच्या आमच्या, आणि आता शाळा चालू झालेली आहे. सुट्ट्यांसाठी 2 दिवस आजीकडे गेली होती, रिटर्न आली ती, वडील तिला सोडवायला आले होते.
<laughs> ताई आली, ताई आली. दार उघड.
मी आले, ताई आली.
कुठं बसायचंय?
इथं बसायचं त्याला.
सानवी 2 दिवस नव्हती ना, अगस्त्यला करमत नव्हतं. ह्या दोघांचं असं आहे ना की तुझं माझं जमेना, तुझ्या वाचून करमेना. आले आले लगेच त्यांची भांडाभांडीला सुरुवात झाली. तर असं भावा बहिणींचं असंच नातं असतं. वडील सोडवायला आले होते आणि अगस्त्य ना डायरेक्ट दाराच्या बाहेर पळाला. जेव्हापासून हा ओटा केलाय ना त्याची नुसती पळापळ चालू असते. दरवाजा उघडला रे उघडला की हा डायरेक्ट पोरगा बाहेर असतो. पण यांना जरा भीती वाटते ना, कारण समोरून दारातनं मोठमोठ्या गाड्या वगैरे जातात, तर त्याच्यामुळे असं वाटतं की ओट्यावरून हा डायरेक्ट खाली वगैरे गेला तर थोडंसं भीती असते. तर शक्यतो मी समजतो दरवाजा तसं पण उघडत नाही. तर असं मी तुम्हाला म्हटलं ना, मी तुम्हाला दुसरा पराठा दाखवणार आहे. तर इथे ना मी तुम्हाला कोबीचा पराठा दाखवते. बघा एकदम सोपा आहे हा सुद्धा.
फक्त याच्यामध्ये मी थोडासा मसाला तयार करत आहे घरगुती. तर त्याच्यामध्ये बघा मी काय टाकलेलं आहे, ओवा टाकलेला आहे, जिरं टाकलेलं आहे, हिरवी मिरची टाकायची आहे, लसूण टाकायचं आणि आलं जर असेल तर टाकू शकता तुम्ही, नाही टाकलं तरी चालेल. आणि पुन्हा एकदा त्याच प्रकारची पिठं मळून घ्यायची, जसं मी तुम्हाला सांगितलं, गव्हाचं पीठ, बेसन पीठ, थोडंसं भाकरीचं पीठ टाकलं तरी चालेल, जे ऑप्शनल आहे ते. आणि हा जो मसाला आपण कुटून घेतला ना तो याच्यामध्ये टाकलेला आहे आणि भरपूर सारा कोबी टाकलेला आहे बघा. तर कोबीचे अशा प्रकारचे पराठे ना खरंच खूप मस्त लागतात. आणि याच्यामध्ये ना तुम्ही थोडंसं जर शेजवान चटणी वगैरे टाकली ना तर थोडासा तो जो चायनीज टच आहे ना चवीचा तर तो सुद्धा येतो. आणि तुम्हाला सांगते दोन्ही पराठे म्हणजे मेथी पराठा असो किंवा हा पराठा असो, दोन्ही पराठ्याला मस्तपैकी भरपूर बटर चोपडायचं आणि दही जर असेल ना तर हा हा काय मजाच वेगळी आहे पराठ्यासोबत दही खायची. आणि एकच गोष्ट आहे की या पराठ्यावर आहे ना तुम्ही शक्यतो झाकण ठेवा, कारण कसं कोबी आपण याच्यामध्ये कच्चा किसून टाकलेला आहे आणि तो जेव्हा आपण पराठा भाजतो ना तर तो लगेचच्या लगेच काय तो कोबी शिजला जात नाही आणि जेव्हा आपण खातो ना मग तो कसं होतं दात अडकतो आणि थोडंसं नाही का म्हणजे कच्चं कच्चं लागतं. तर जेव्हा तुम्ही पराठा तव्यावर टाकाल ना एकदम बारीक करायचा तवा आणि एक 2 मिनिटं त्याच्यावर झाकण ठेवायचं, म्हणजे ना तो छान असा शिजतो आणि खायला सुद्धा आपल्याला एकदम इझी जातं. तर असं पराठ्याचं आता तुम्हाला आज मी 2 रेसिपी शेअर केलेल्या आहेत, कारण आता लवकरच सगळ्या मुलांच्या शाळा चालू होतील. तर आयांचं ते मोठं टेन्शन असतं ना की नाश्त्याला काय द्यायचं मुलांना, शॉर्ट टिफिनला काय द्यायचं, लॉंग टिफिनला काय द्यायचं. तर असे झटपट पराठे ना तुम्ही तुमच्या मुलांना नक्की बनवून द्या, हेल्दी पण आहे आणि आपल्या आयांना पण बरं आहे, पटापट होऊन जातं. तर असं आता दिवाळी ऑलरेडी संपली आहे सगळ्यांकडची, पण भाऊबीज आता पण काही काही लोक करत आहेत. तर माझी भाऊबीज मी या रविवारी केली होती आणि भाऊबीजेला जास्त ह्या वेळेला कोणी आलं नाही, जास्त म्हणजे काय कोणीच आलं नाही, फक्त भाऊच आला. प्रत्येकाच्या घरामध्ये प्रत्येकाचं काही ना काहीतरी घरी काम होतं आणि माझी आत्या पण येणार होती भाऊबीजेलाच माझ्या वडिलांकडे, तर त्याच्यामुळे सगळेच बिझी होते, फक्त भावालाच वेळ होता. तर म्हणलं ठीक आहे चला जाऊ दे, यावर्षी साधी सिंपल का होईना पण भाऊबीज केलीच पाहिजे, कारण आता परत मुलांच्या शाळा एकदा चालू झाल्या की पुन्हा एकदा आपलं रुटीन सगळं बिझी होऊन जातं. तर रविवारी छान वेळ होता, म्हणलं रविवार पण आहे आपलं मस्तपैकी नॉनव्हेज पण करता येईल. शक्यतो आमच्याकडे भाऊबीजेला नॉनव्हेजच करतात, तर त्याच्यामुळे भावाला म्हणलं तू संडेलाच ये शक्यतो. तर मस्तपैकी प्लॅन केला. मी घरी काही स्वयंपाक केला नाही, कारण भावाला ना म्हणजे बिर्याणी वगैरे हे असे प्रकार फार आवडतात, इव्हन मला सुद्धा आवडतात. म्हटलं खूप दिवस झालं खाल्लं पण नाहीये, तर चला मस्तपैकी ऑर्डर करूया. आणि घरी काय बनवायचं म्हणजे ना आता तर शक्यच नाहीये. अगस्त एवढा मध्ये मध्ये लुडबुड असते ना, म्हणजे दोन्ही मुलांचे नाही का सारखं काही ना काहीतरी चालू असतं, तर मग ते स्वयंपाक सोडायचं त्यांच्याकडे पळायचं, स्वयंपाक सोडायचं त्यांच्याकडे पळायचं, तर त्याच्यामुळे वेगळं असं काही करायला घेणं ना खरंच खूप अवघड आहे. तर असं आमच्याकडे बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने नारळाला ना करगोटा असा गुंडाळून भावाला दिला जातो. तर त्याची माझी तयारी चालू आहे. हे आरतीचं ताट वगैरे आहे.
आता दिवसेंदिवस प्रत्येक सणामध्ये किती असा आपला एकलकोंडेपणा होत चाललाय ना, असं वाटतं की पूर्वीची खूप मोठी कुटुंब असायची, म्हणजे आपल्याला 3-3 4-4 मामे, आत्या पण तेवढ्या, मावश्या पण तेवढ्या, त्याच्यामुळे प्रत्येक सण असं एकत्र आले की आरामात 20-25 माणसं असायची. पण आता कसं झालं, प्रत्येकाला एकच भाऊ एकच बहीण, किंवा आता इथून पुढची तर पिढी तर एक एकच प्रत्येकाच्या घरी मूल, तर त्याच्यामुळे ना असं सख्खी नाती खरंच खूप कमी होत चालली आहे. आणि त्याच्यामुळे असे सण सुद्धा आहे ना, मला असं वाटतं की नाही का खूप असे घरातल्या घरातच समारंभ होत जाणार आहेत. तर पूर्वीची मजा आता राहिलेली नाहीये, पण असो जे काय आहे त्याच्यामध्ये समाधान मानायचं आणि आहे त्या नात्यांमध्ये अशा छोट्या छोट्या प्रसंगामधनं गोडवा शोधायचा, एवढंच काय ते आता सध्या आपल्या हातामध्ये आहे.
पेढा नको देऊ, जाऊ दे थोडंसंच.
दे की थोडासा.
हा दे दे दे.
तो मागते दे.
<laughs> आता खाल्लं. अरे ओळ, थांब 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 थांब.
हातात हातात नाही न्यायचा, तू बाहेर चाललाय ना, हातात नाही खायचा, तसं नाही न्यायचा.
ते अगं सानवी, रुपया लाव ना कपाळाला आणि तू ते दिवस सरळ पकड बाळ. रुपया कपाळाला लाव, रुपया कपाळाला लाव, गोल फिरव रुपया. हां हां, ते पण पाड.
काय साने
<laughs> ओवाळ ओवाळ 3 वेळा ओवाळ असं. हां हां हां, दे इकडं दे, इकडं दे. आणि ताईला गिफ्ट दे. थांब आता मी मला फोटो काढायचे. हां थांब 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 थांब.
पकड असं.
गोल 25 नाही, प्रत्येक राऊंड वेगवेगळा.
50.
भावाचा माझा स्वभाव आहे ना अगदी म्हणजे लहान मुलांमध्ये अगदी तो लहान मूल होऊन जातो आणि मस्त स्वतः पण एन्जॉय करतो आणि त्या बारक्या मुलांना पण भरपूर असं एन्जॉय करायला लावतो. तर असा त्याचा स्वभाव आहे. तर असो जेवायला बघू शकता तुम्ही मस्तपैकी आहे ना चिकन खिमा पाव असा बेत होता आणि सोबत होती मस्तपैकी चिकन बिर्याणी. कारण खिमा पाव आहे ना बरेच म्हणजे बरेच दिवस झाले, मी तर म्हणते बरेच वर्ष झाले खाल्लाच नव्हता. तर म्हटलं चला काहीतरी वेगळं मेनू होईल, नेहमीच बिर्याणी बिर्याणी होते, तर थोडंसं बिर्याणी प्लस असा चिकन खिमा खायला जरा छान वाटलं. आणि आमच्या हडपसरमध्ये ना एक दोन हॉटेल असे आहेत ना की जिथे नॉनव्हेजचा म्हणजे नादच करायचा नाही, इतकं भारी नॉनव्हेज मिळतं. तर तिथूनच मी हे ऑर्डर केलं होतं. तर असं बरं झालं भाऊ जेवून पटकन निघून गेला, कारण त्याच्यानंतर आहे ना एवढा धोधो पाऊस आला 4-4:30 नंतर. आणि आता तर सध्या महाराष्ट्रात सगळीकडे मला असं वाटतं पावसाचंच वातावरण आहे. पुण्यात तर रोज संध्याकाळी म्हणजे दुपारनंतर पाऊस पडतोय. तर खूप दिवसांनी पाऊस पडला ना, असं मस्त मातीचा सुगंध येत होता, छान वाटलं मला जरा बाहेर जाऊन जरा थोडं रिलॅक्स तो पाऊस बघत बसले. मला ना असं खूप दिवसात असं पाऊस पडला ना की छान वाटतं जरा, आणि वातावरण पण मस्त वाटतं ना, आणि रिलॅक्स असं इतकं मनाला शांतता वाटते ना मला पाऊस फार आवडतो तसं.
तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये बऱ्याच गोष्टी मी तुमच्याशी शेअर केलेल्या आहेत, ज्या तुम्हाला आवडल्या असतील अशी मी आशा करते. आवडलं असेल ना तर ह्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि लाईक केल्यानंतर शेजारी ना हाईप नावाचं ऑप्शन येतं, त्याच्यावर सुद्धा क्लिक करायला विसरू नका. त्याच्याने आपल्या चॅनलला ना पॉइंट्स मिळतील आणि आपल्या चॅनलचे व्ह्यूज आणि जास्त लोकांपर्यंत पोहोचायला आपल्या चॅनलला खूप मदत होईल. तेव्हा हाईप नावाचं बटन सुद्धा तुम्ही नक्की दाबा आणि सबस्क्राईब करायला सुद्धा चॅनलला विसरू नका. चला तर मग मैत्रिणींनो, काळजी घ्या तुमची आणि भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.